नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहू शकतो की हळदीला आपण फुटव्यासाठी बऱ्याचशा ठिकाणी आपण परेशान असतो की आपल्याला काय करायला पाहिजे. तर आपल्या शेतकरी मित्रांनी पवन ॲग्रो या कंपनीचे आपल्याकडे इड्डा फेरस जे आपले EDTA मध्ये जे येतं, इड्डा हा 6%चा आहे आणि हा जो घटक आहे आपला स्पेशालिटी ग्रेड जो हा आहे 40-40. तर आपल्या शेतकरी मित्राकडून आपण याची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा.
ऋषिकेश अशोकराव मोरे.
ऋषिकेश भाऊ, आपण ज्यावेळेस हे 40-40 वापरलं होतं तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय फरक जाणवले?
याने आपल्या हळदीच्या फुटव्याची संख्या तसेच पानाची रुंदी वगैरे भरपूर प्रमाणात म्हणजे ग्रोथ झालेली आहे.
हां, तर आता आपण शेतकरी मित्रासाठी काय सांगू इच्छिता, याच्यासाठी वापरायला पाहिजे का नाही वापरायला पाहिजे?
बिलकुल वापरायला पाहिजे, 100% रिझल्ट आहे त्याची. बघू शकता आपले आहे तर फुटवे वगैरे.
तर आता आपण दाखवा ना, इथं पानाची जाडी रुंदी पण वाढलेली आहे आणि शेतकरी मित्रासाठी आपण इकडं स्वतः ह्याच्यामध्ये फुटवे पण दाखवा ह्याच्यामध्ये वाढलेली.
पानाची रुंदी बी, पानाची रुंदी बघा,
तर शेतकरी मित्रांनो, आता आपण हे पाहू शकतो की ह्याच्यामध्ये फुटव्याची संख्या पण भरपूर वाढलेली आहे.
फुटवे वगैरे बघा.
साधारणतः 1, 2, 3, 4, 5, 6, 7 फुटवे असे जवळपास निघालेली आहे आणि प्रत्येक झाडाला आपण पाहू शकतो की बुंद्याला 3, 4, 5 फुटवे असे जवळपास निघालेले आहे. तर शेतकरी मित्रांनी हे 40-40 हे आपल्याला वापरायला काही हरकत नाही. तरी एकदा आपण शेतकरी मित्रांना आपला परत नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 7719025502.
ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.